premachi goshta या मालिकेमध्ये तुम्हाला तर माहीतच असेल की सागर आणि मुक्ता एकमेकांचा तिरस्कार करतात, त्या दोघांचा बिलकुल पटत नाही. परंतु आता सागरचं सईवर खूप प्रेम आहे आणि मुक्ताचं सईवर खूप प्रेम आहे. त्यामुळे आता हळूहळू ही सईच सागर आणि मुक्ताला एकत्र आणण्याचा प्रयत्न करताना तुम्हाला दिसणार आहे. तसेच या दोघांमध्ये प्रेम निर्माण होण्यासाठी सई प्रयत्न करताना तुम्हाला दिसेल. तर प्रेक्षकांनो, झालं असं की येणाऱ्या भागामध्ये सईचं स्वागत खूप धूमधडाक्यात होतं आणि यानंतर मग सर्वजण जेवायला बसतात आणि जेवायला बसल्यानंतर सई ही खूप मोठा हट्ट करते आणि हा हट्ट ऐकून सागर आणि मुक्ताचं तोंड पडलेलं दिसतं. तर प्रेक्षकांनो, सई सांगते की मला खूप भूक लागली, पण मला आत्ता जेवायचं नाही, जोपर्यंत तू पप्पांना घास भरवत नाही तोपर्यंत मी खाणार नाही. त्यामुळे मुक्ताला खूप अनकम्फर्टेबल होतं आणि बाकीचे सगळे हसताना आपल्याला दिसत आहेत. पण शेवटी सई कोणाचंच ऐकत नाही आणि सई उपाशी राहू नये म्हणून मुक्ता ही सागरला घास भरवायला घेते, परंतु सागरला कसं तरीच वाटतं. मग शेवटी हीच सई मुक्ताचा हात अजून पुढे करून सागरला जबरदस्ती घास भरवताना आपल्याला दिसणार आहे. आणि आता हळूहळू हीच सई या दोघांना एकत्र आणताना तुम्हाला दिसणार आहे.